ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
समोर उपस्थित असलेले सर्व डॉक्टर, परिचारिका, आशा वर्कर, सुईणी, अंगणवाडीच्या ताई, मदतनीस आणि मंडळाचे सर्व सदस्य आणि ग्रामस्थ, माता भगिनी, सर्वांचं अभय एक्सलंट मंडळाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
अभय कला क्रीडा गणेशोत्सव मंडळातर्फे मला वाटतंय, मी जिथपासून पाहतेय तेव्हापासून अतिशय स्तुत्य आणि खरोखर संवेदनशील, समाज उपयोगी आणि लोकोपयोगी असे उपक्रम या मंडळाकडून घेतले जातात. तर व्यासपीठावरील पहिल्यांदा मंडळाचे मी फार खरोखर मनापासून अभिनंदन करते. आपलं आरोग्य ही फार मोठी संपत्ती आहे, खरोखर सत्य आहे. कारण विचार करा, आरोग्य जर नीट नसेल तर काय आपण कुठल्या गोष्टीचा उपभोग घेऊ शकणार आहे? आपण आपल्या कुटुंबाला किती उपभोग देऊ शकणार आहे?
मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज आणि आई चौंडेश्वरी यांच्या प्रतिमेला प्रथम वंदन करून आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील मान्यवर, आज खूप म्हणजे सत्कार हा हे करून बघून मला असं भरून आल्यासारखं झालंय. काय बोलावं काय सुचना. म्हणजे कोरोना काळात जेवढं म्हणजे आम्ही आशाताई आणि अंगणवाडी सेविकांनी खूप कष्ट केलं होतं. खूप म्हणजे सर्वांना भीती वाटत होती स्वतःच्या जीवाची, पण आम्ही आमच्या जीवाची पर्वा न करता सर्वांचे आरोग्याची काळजी घेतली किंवा सर्वांचा सर्वे वगैरे केला. जेव्हा आपण काम करतो तेव्हा कुठेतरी कौतुकाची थाप जर असली ना, तर ते काम करायला आणि आणि म्हणजे प्रोत्साहन येतं. त्यामुळे आम्हाला म्हणजे ह्या मंडळाचं खूपच कौतुक, म्हणजे खूप कौतुक वाटलं आणि खूप आनंद झालाय की त्या मंडळात खरोखर एका आईची, म्हणजे आम्ही अंगणवाडी सेविका म्हणजे आईच आहे आणि ही मुलं आमच्याच हाताखाली घडलेली आहेत, आमच्याच अंगणवाडीतून गेलेले आहेत आणि त्या मुलांनी खरोखर आज एका आईचा सन्मान केलेला आहे.
व्यासपीठावरील आदरणीय वर्ग, अंगणवाडी सेविका, आशा सेविका आणि मान्यवर ग्रामस्थ या सर्वांचा मान राखून माझा आज मी मनोगत व्यक्त करत आहे. कोविड काळात मी काय जे मॅडमनी सांगितलं तसं खरंच आम्ही सर्वांनी खूप त्रास घेतलाय. अक्षरशः घरातली लोक सुद्धा आम्हाला लवकर घरात घेत नव्हती. कपडे काढा, आंघोळ करा आणि मग घरात या, अशा सिच्युएशन मध्ये आम्ही सर्वांनी अगदी मनापासून काम केले. त्यांचे तापमान घेणे किंवा किती का हे भरतंय ते बघणे, हे सगळं काम अगदी आम्ही खूप जवळून केलं. भीती वाटत होती, पण त्या भीतीवर मात करायलाही आम्हाला त्या परिस्थितीने शिकवलं आणि आम्ही आमचं काम व्यवस्थित केलं. तरी रेड झोनमध्ये जर एखादा पेशंट असेल तर तिथपर्यंत जायला मात्र आम्हाला कसं तरी वाटायचं, पण गेल्याशिवाय पर्याय नव्हता. आणि त्या काळात ती परिस्थितीत आमची पूर्ण PSC आम्ही आमच्या पूर्ण टीमनं, म्हणजे एकटा माणूस काम करू शकत नाही, टीमच काम करू शकते, टीम प्रोत्साहन देऊ शकते.
आरोग्य दिनादिवशी आपण आरोग्य क्षेत्रातील ज्या महिला कार्यरत आहेत त्यांच्यासाठी खास पूर्ण कार्यक्रम आपण ठेवला. आज हा कार्यक्रम घेण्यामागचा खरा उद्देश हा आहे की आरोग्य असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, या क्षेत्रातील विविध स्त्रिया यांचा सन्मान कुठेतरी झाला पाहिजे.
झिंग चढू दे तो सूर्य नवा भारी, हे जनते झळकू दे.